2010-2011ची गोष्ट आहे. मुंबईत मी जेव्हा मराठा महासंघाचं काम करायचो आणि तेव्हा मराठा आरक्षणाचा जो विषय होता तो प्रत्यक्ष फील्डवर ज्यांनी नेला होता त्यापैकी काही मोजक्या कार्यकर्त्यांची एक फळी जी मुंबईत कार्यरत होती, त्यात मीही कार्यरत होतो. माझ्यासोबत अनेक मित्र होते, आमचे अनेक सहकारी होते जे मराठा आरक्षणासाठी झटत होते. आणि त्या आमच्या सगळ्या टीममध्ये एक प्रॉमिनंट नाव होतं की ज्यांना मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती त्यांचं थेट जिजाऊंच्या वंशाशी असलेलं कनेक्शन, म्हणजे ते जिजाऊ मासाहेबांच्या वंशावळीतले एक वंशज म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. ते लेखक आहेत, ते काय म्हणतात त्याला, इन्फ्लुएन्सर आहेत आणि त्यांनी एक पिढी मराठी तरुणांची घडवण्यासाठी आणि त्या मराठी तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी आपल्या आयुष्यातला फार मोठा काळ व्यतीत केलेला आहे. आता मी जे वर्णन केलं त्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल मी कुणाबद्दल बोलतोय. आमचे मित्र namdevrav jadhav, आणि त्यांचं नाव घेतल्यानंतर सोशल मीडिया आणि इतर सगळ्या ज्या प्लॅटफॉर्म्स आहेत आपले, ज्याच्यातून आपण सहज संपर्कात येतो, त्या प्लॅटफॉर्मवरती namdevrav jadhav हे नाव तसं नवीन नाही. आणि सुदैवानं ते आमचे मित्र आहेत आणि माझ्यासोबत आज पुण्यात आम्ही भेटलो. जाधव साहेब नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय.
आज आपण जवळपास 14 वर्षानंतर भेटतोय आणि
<laughs> राम वनवासातून परत आला और जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, तसं जो शिवाजी महाराज को दुनिया में पहुंचाए हम उनको दुनिया में पहुंचाएंगे, उनके मावलों को पहुंचाएंगे.
क्या बात. विषय असा आहे की मी पुढे निघालो होतो, मला सातारा कोल्हापूर असा कार्यक्रम असल्यामुळे पुण्यात आपली भेट होईल असं वाटलं नव्हतं, पण आपण योगायोगानं फोन आला आणि आपण भेटायचं ठरवलं. आणि त्या भेटीला मला वाटतं एक जोड देण्यासाठी म्हटलं आप तुमच्याशी जरा गप्पा मारूयात, कारण आता तुम्ही मी जे माझे मित्र namdevrav jadhav, अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्यकर्ते, जे आपण रस्त्यावर उतरून मराठा आरक्षणासाठी जो आपण हे संघर्ष केला होता तो वेगळा, आणि आता namdevrav jadhav जे आहेत ते वेगळे.
हा हा
जे त्या काळात तुम्ही पुस्तकं लिहिली, जे शिवाजी the management गुरुपासून सुरू झालं होतं सगळा तो प्रवास, आणि आता तुमचा अमेरिका दौरा किंवा परदेशातलं तुमचं जे काही वावर आहे, तुमचं शिकागोची धर्म परिषद, यानंतर नामदेवराव जाधवांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन समाजाचा निर्माण झालेला आहे.
शिकागो धर्म परिषद.
त्यात एक चौकार असा त्यात तुम्ही मारलाय की थेट बारामती लोकसभेची उमेदवारी, हा काय प्रकार आहे? म्हणजे नामदेवराव जाधवांना मी आतापर्यंत एक व्यक्तिमत्व विकासक वगैरे असं आमचं तुमच्याकडे बघण्याचा हे होता, पण आता तुम्ही थेट राजकारणात उतरताय.
मी राजकारणात उतरलेलो नाही. मी शिवाजी महाराजांच्या सेवेसाठी एक नवीन पुढचं पाऊल टाकलेलं आहे. हे स्वराज्याचे कार्य पुढे नेण्यासाठी ते पुढचं पाऊल आहे. आज आपण ज्याला बारामती मतदारसंघ म्हणतो तो शहाजीराजांची पारंपरिक जागिरीचा प्रदेश आहे. पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर. आणि याच प्रदेशामध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ घेतली रायरेश्वर, ते इथंच आहे. शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला तोरणा, मग राजगड, मग सिंहगड, पुरंदर, हे चारही किल्ले याच मतदारसंघात येतात. शिवाजी महाराजांच्या सोबत काम केलेले शिवरायांचे लाखो मावळे आज या प्रदेशात राहतात. आणि विशेष म्हणजे तुम्ही मगाशी ज्या जाधव घराण्याचा उल्लेख केला, जिजाऊंना मदत करण्यासाठी शिवरायांच्या स्वराज्याचा हा गोवर्धन उचलण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जाधव मंडळी इथं आली. आज तुम्हाला आश्चर्य वाटेल, या मतदारसंघामध्ये 6 लाख मतदार केवळ जाधव यादव, म्हणजे ज्यांचं पूर्वीचं पानकणीचे देवक आहे, म्हणजे यदुवंशातलेच लोक आहेत. 6 लाख मतदार, 6 लाख मावळे फक्त जाधव घराण्यातील या मतदारसंघात आहेत. ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला 27 वर्षाचा कार्यकाळ ज्या कर्मभूमीने बघितली ती कर्मभूमी आहे. आणि मला का फॉर्म भरावा लागला त्याचं कारण असं आहे की ज्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी रक्ताचं पाणी करून एक शिपाई ते सुभेदारपर्यंत लोक गेली, आज त्या मावळ्यांचे वंशज कुणी रिक्षा चालवतं, कुणी कुल्फी विकतं, कुणी हमालीचं काम करतं, कुणी माथाडीचं काम करतं, कुणी वॉचमॅनचं काम करतं. काय ही परिस्थिती पाहण्यालायक आहे? आणि जर अशी भयानक परिस्थिती असेल तर माझी जबाबदारी काय? रयतेस पोटास लावणे हे शिवाजी महाराजांच्या आदेशाला प्रमाण मानून मी काम करतो.
तर चालत चालत बोलू. पण तुम्ही आता लोकसभेला ज्या तयारीने उतरलाय आणि त्याचं कारणही तुम्ही सांगितलं की राजकारण हे त्यामागचं खरं कारण नाही, तर शिवरायांचे जे वंशज आहेत, शिवरायांचे जे मावळे आहेत, त्यांची महाराष्ट्रातली सध्याची स्थिती, त्यांची आर्थिक स्थिती म्हणा किंवा सामाजिक स्थिती, जे आपण आता मराठा आरक्षणाचा आपला मूळ गाभा जो होता की आपल्या समाजाची जी सामाजिक परिस्थिती आहे आणि त्यामुळे आपण हा आरक्षणाचा एक टेकू मागत होतो सरकारकडे.
हा. हा. हा.
आणि आताही ज्या पद्धतीने तुम्ही या कारण सांगितलं निवडणूक लढवण्याचं, तर त्यामध्ये गाभा तोच आहे की मावळा म्हणजे तो महाराष्ट्रातला शिवरायांचा मावळा, त्याला आपण म्हणू शकतो जो महाराष्ट्रीयन आहे. त्यामुळे त्याच्या उन्नतीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करताय आणि त्यासाठीच निवडणूक लढवताय वगैरे इतकं ठीक आहे.
हा.
पण बऱ्याचदा कसं होतं की तुम्ही थेट बारामती लोकसभेतच का असा जो प्रश्न निर्माण झाला, त्याच्या काहीच महिने आधी तुम्ही मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं या मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी कोण हा प्रश्न ऐरणीवर आणला.
हा.
sharad pawar हे नाव सगळ्यात पहिल्यांदा जर कोणी जाहीररित्या त्याची वाच्यता केली असेल की हे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत, तर ते namdevrav jadhav होते. आणि त्याची फलश्रुती अशी झाली की तुम्हाला एकटं गाठून टाळं फासण्यापर्यंत त्यांची मजल गेली. आता हा झाला एक भाग. त्यानंतर तुम्ही थेट त्याच पवारांना आव्हान देण्यासाठी बारामतीत उभे राहिले. म्हणजे त्यामागची कारणं काही असो, पण आता त्याचा बादरायण संबंध असाही लावला जाऊ शकतो की तुम्ही कुठेतरी तो वचपा काढण्यासाठी उभे राहताय की काय. तर तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना बारामती लोकसभा मतदारसंघात जे विकासाचं मॉडेल दाखवलं जातं ना, विकासाचं बारामती मॉडेल म्हणतात त्याला, ते पवारांनी केला, अजित पवारांनी केला, मग सुप्रिया सुळेंनी केला, असा जो काही त्यांच्या पूर्ण तो फॅमिली बिझनेस ज्याला म्हणतो आपण, तो किती बहरलाय, फळलाय, फुललाय आपण जे म्हणतो. पण प्रत्यक्षात तसं काही नाहीये. बारामती लोकसभा मतदारसंघ जेवढा मोठा आहे त्याच्या इतर भागांकडे लक्ष न देता निव्वळ बारामती शहर किंवा जे बारामती केंद्र जे आहे त्याचा जो विकास झालाय तो आपल्याला दाखवला जातो. आणि त्या सगळ्या विकासाची तुम्ही अक्षरशः चिरफाड केलेली आहे, त्याचं पोस्टमार्टम केलेलं आहे. त्या संदर्भात तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
तुम्ही मराठा आरक्षणाचे जे कनेक्शन जोडले, बादरायण संबंध आपण ज्याला म्हणतो, तसं नाहीये. शिवाजी महाराजांचा हा मूळ गाभ्याचा प्रदेश असल्यामुळे आणि जरी तसा काही प्रसंग नसता तरी नियतीनं तसंच मला तिकडे ढकललं असतं की हे असं असं आहे. आणि इतिहासकार म्हणून माझी जबाबदारी होती की एवढे वर्ष आपण मराठा आरक्षणासाठी लढतोय, मूळ मुद्दा काय, कशामुळे आरक्षण गेलं, हे सगळं शोधणं गरजेचं होतं आणि इतिहासकार म्हणून मला ते सापडलं. आता तुम्ही म्हणता तसं ते खरं आहे की बऱ्याच लोकांना माझ्याबरोबर पण माहीत होतं, माहीत असेल सरकारी अधिकारी, कर्मचारी किंवा आमदार खासदारांना, पण कोणत्याही माईच्या लालाची हिंमत झाली नाही बोलायची, कारण सगळ्यांचे कुठे ना कुठे दगडाखाली हात होते. आमचे दगडाखाली हात नाही, आमचे हातच दगडाचे आहेत, त्यामुळे आम्ही घाबरायचे कारण नाही. आणि मी ज्यावेळी जाधव आडनाव घेऊन जन्माला येतो ना, त्यावेळी आमचं तलवारीशी लग्न लागलेलं असते, मृत्यूला न घाबरणारे याचं आडनाव जाधव आहे आणि म्हणून मला ते करावं लागलं. आता राहिला प्रश्न की बारामतीच्या विकासाचं मॉडेल, तर हे बारामतीच्या विकासाचं मॉडेल म्हणजे कसं आहे, बारामती या मतदारसंघामध्ये 6 तालुके येतात आणि मावळ मुळशीचे पण 3 तालुक्याचा छोटासा भाग येतो, म्हणजे जवळपास 9 तालुके. यातले हे जे 5 मेजर तालुके येतात, भोर, पुरंदर, दौंड, इंदापूर वगैरे आणि मुळशीचा भाग, तर इथला तुम्ही विकास जर बघितला ना तर तुम्हाला मराठवाड्यापेक्षा भयानक वाटेल. म्हणजे तुम्ही आज जर गेले मोरगावपासून, जेजुरीपासून, म्हणजे खंडोबाच्या जेजुरीचं खंडेरायाचं दर्शन घ्यायचं आणि बारामतीकडे गाडी काढायची, तुम्हाला प्रत्येक 50 फुटावर टिपाळा दिसतील. प्रत्येक 50 फुटावर शेतकऱ्याची म्हणजे हायवेला त्यांनी ठेवलेली पाण्याची टिपाळ दिसतील. मार्चपासूनच लोकांना प्यायचे पाण्याचे वांदे, जनावरांना चारा नाहीये, जनावरांना प्यायला पाणी नाहीये. आणि हे बाहेर बोललं तर कोणी विश्वास ठेवणार नाही. जो बाहेर विकास दाखवला जातो ना ते म्हणजे बारामतीच्या बेटाचा विकास दाखवला जातो.
आपल्या शेतात नसून एका धरणाच्या पात्रामध्ये आहे. आणि मला प्रश्न विचारायचा आहे, ज्यांना 50 वर्षा या जनतेनं मत दिलं, निवडून दिलं, त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की कुठे आमचा या धरणातील पाण्याचा साठा आणि कुठे आमचा या समृद्धीतला प्रगतीतला वाटा? आमचं सगळं पाणी तिकडं आहे, आमच्या धरणातलं पाणी संपलेलं आहे, आमच्या डोळ्यात पाणी आहे. आम्हाला प्रश्न विचारायचा आहे, ज्यांना निवडून दिलं गेल्या 21 वर्षात 21 गावातील 21 रुपयाचं सुद्धा काम जर होत नसेल तर 21 लोकांनी तरी येऊन सांगावं की हे योग्य आहे. आणि म्हणून सांगतोय, माझा ज्वलंत प्रश्न आहे पुरंदरच्या जनतेच्या वतीनं की कुठे आमचा पाण्याचा साठा आणि कुठे आमचा प्रगतीतला, विकासातला, समृद्धीतला वाटा.
हां, आणि हे दोन्ही म्हणजे सगळे बेटे फक्त बारामतीच्या बेटाबद्दलच बोलतात. आणि ते एक 10 किलोमीटरच्या रेडियसमधलं असं छानपैकी तिथं फिरलं की लंडनमध्ये फिरल्यासारखं जरूर वाटतं, असं सगळं तयारी आहे. पण 10 किलोमीटरची वेस बाळ सोडली की तुम्हाला आफ्रिका खंडात आल्यासारखं वाटेल. राजस्थानपेक्षाही भयानक परिस्थिती, मराठवाड्यापेक्षा भयानक परिस्थिती, ही परिस्थिती बारामतीमध्ये आहे. मी स्वतः डोळ्यांनी बघितली, मी स्वतः ऑब्झर्व करतो. माझं मूळ गाव भोर तालुक्यामध्ये आहे, तिथेही ती परिस्थिती. माझं जन्मगाव पुरंदर तालुक्यात आहे, तिथेही ती स्थिती. आणि माझं जन्मगाव आजोळ हे बारामतीमध्ये आहे, तिथे सुद्धा तीच परिस्थिती. बारामती तालुक्याचे सुद्धा दोन भाग पडतात, पूर्व बारामती, पश्चिम बारामती. पूर्व बारामती तुपाशी म्हणजे बारामती बेट, आणि पश्चिम जे आहे ते कायम उपाशी. बाकीचे तालुके तर 18 विश्व दारिद्र्यातच आहे. ही भयानक परिस्थिती आहे. आणि म्हणून मला शिवाजी महाराजांनी संकेत दिला, दृष्टांत दिला की ही परिस्थिती बदलण्यासाठी, या मावळ्यांचं दुःख दैन्य बाजूला करण्यासाठी तुम्हाला या मैदानामध्ये उतरावं लागेल. आणि हे फक्त तुम्ही मगाशी म्हणले की वचपा काढण्यासाठी तुम्ही उभे राहिले का? वचपा मला नाही काढायचा, वचपा त्या 6 लाख लोकांना काढायचा आहे ज्यांना कधीही यांना मतदान द्यायची इच्छा झाली नाही. का झाली नाही? तर तसं विकासाचं काही काम केलेलं नाही. त्या 6 लाख लोकांचा तारणहार किंवा त्या बिचाऱ्यांना जो आधार पाहिजे होता की आम्हाला ह्या दोघांनाही मतं द्यायची नाहीत, मग आम्ही घरी बसावं का, आम्ही नोटाला मतदान द्यावं का? आणि या सगळ्याचाच उद्रेक म्हणून पुरंदरचे विजय बापू शिवतारे यांनी फॉर्म भरला होता किंवा त्यांनी तसं तयारी सुरू केली होती. मोठं म्हणजे वातावरण निर्मिती झाली, गाजावाजा झाला. त्यांनी छानपैकी सगळे मावळे गोळा करून नांगरणी वगैरे केली, बियाणे वगैरे ते आणत होते. तेवढ्यात कुठेतरी माशी शिंकली आणि त्यांनी काहीतरी माघार घेतली. त्यांनी 30 तारखेला माघार घेतली, मला 1 तारखेला दृष्टांत झाला आणि 1 तारखेला निर्णय झाला की आपण हे काम करायला पाहिजे. 3 तारखेला मी तसं जाहीर केलं की मी बारामती लोकसभेला उभं राहणार.
हा बारामतीचा जो विकास आहे तो जसा पुढे झिरपलाच नाही. म्हणजे एक केंद्र तुम्ही म्हणता की तो पूर्व आणि पश्चिम बारामतीचा जो दोन भाग पडतात आणि त्यातले एकाच भागाचा विकास झाला आहे, दुसरे सगळेच इतर 6 तालुके दुष्काळी भागातच येतात. जसे ही गोष्ट आजवर तिथल्या जनतेच्या लक्षात आली नाही का, की त्यांनी त्याचा आक्रोश म्हणून त्यांनी कधी असं ठरवलं नाही का की आपला लोकप्रतिनिधी आता आपल्याला बदल घडवणं गरजेचं आहे?
लोकांमध्ये आक्रोश असतोय, लोकांमध्ये नाराजी असते, म्हणून तर 6 लाख लोक विरोधात मतदान करत आले. हे 6 लाख तर फक्त प्रतिनिधी स्वरूपात आहेत. बाकीची जी मतं पडली जातात ती आमिष दाखवून, कधी दादागिरी करून, कधी कोणाचं कुठेतरी घोडा आणलेला असते, कोणातरी फाईल आणलेली असते, कोणतरी कुठं कंपनीत कामाला असतोय, कोणाचं तरी टेंडरचं काम असतंय, कोणाचं तरी टक्केवारीचं काम असतंय. हे सगळे आणले नडले रंजले गांजले हे यांचे मतदार, म्हणजे धरून मारून मुटकून आणलेले हे मतदार, याच्यावरती यांचं चालतंय. आणि यांचं गणित कसं असतंय, बाहेरचा कोणी उमेदवार उभा राहू देता कामा नये. जर लोकांना पर्याय दिला तर लोक सरळ तिकडे जातील, म्हणजे महादरवाजाच उघडल्यासारखं होईल. त्यामुळे आपलं सगळं चोर वाटेनं चोर वाटेनं कार्यक्रम चालू द्यायचा. आणि मग आज परिस्थिती अशी आहे की 21 वर्षामध्ये काय विकास झाला? खासदार आता विद्यमान आहेत, 21 वर्षात काय विकास केला असं कुठल्याही गावात प्रश्न विचारला तर पुढच्या वेळी बोलू, पुढच्या वेळी आम्ही राहिलेला सगळा विकास करू. विकासाची सुरुवातच झाली नाही तर राहिलेला काय करायचा? 360 कोटी रुपयाचा निधी परत गेला. जर ह्या 5 तालुक्यांसाठी हा 360 कोटीचा निधी वापरला गेला असता, प्रत्येक तालुक्याला जवळपास 60-60 कोटी रुपये तरी वाट्याला आले असते. 60 कोटीमध्ये किमान जो मूलभूत प्रश्न आहे ना पिण्याच्या पाण्याचा, तो तरी सुटला असता. म्हणजे गावागावात तलाव, गावागावात धरणं, गावागावात विहिरी, हे फक्त कागदावर झालं. ॲक्च्युली आता गावागावात दुष्काळ आहे. आता काही लोक म्हणतील की यावर्षी पाऊस कमी पडला, असं काहीच नाही आहे. तुम्हाला मी दाखवतो की बारामतीत केवढ्या मोठ्या वेगाने कॅनलचा विसर्ग सुरू आहे. सगळ्या धरणातून अजूनही आता मेमध्ये आपण आहोत, मेमध्ये सुद्धा त्या धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग चालू आहे. आणि मला असं वाटतं की फक्त 2 महिने जरी दारूच्या फॅक्टऱ्या बंद केल्या आणि फक्त 2 महिने जरी बाकीचं औद्योगिक पाणी बंद केलं ना, तर या 6च्या 6 तालुक्यातला 2 महिन्याचा पाण्याचा दुष्काळ हटून जाईल. पण शेतकऱ्याची किंमत काय आहे? शेतकरी हा मरण्यासाठी जन्माला आलेला आहे अशी ज्यांची भावना आहे. शेतकरी आणि त्याची जनावरं टाचा घासून मरतायत, पण आज कोणाला त्याची काळजी नाही. जनावरांच्या छावण्या उघडायला पाहिजे त्यापर्यंत, अजून छावण्या उघडल्या नाहीत. खरं तर छळ छावण्या उघडल्या गेलेल्या आहेत. हे खरं विकासाचं मॉडेल हे आहे की जिथं जनावरांसाठी छावण्या उघडायला आल्या पाहिजेत तिथं आज छळ छावण्यासारखं आहे. लोकांना प्यायला पाणी नाही. आता सगळीकडे यात्रा महोत्सव सुरू आहे, म्हणजे गावगावच्या यात्रा असतात. पाहुणे आले तर त्यांना आंघोळीला कुठं पाठवायचं असे प्रश्न येतात. पाहुणे आले तर बिसलरीचं पाणी विकत आणावं लागतंय, जार 20-20 किलोमीटर आणावं लागतं. ही बारामतीची वास्तव परिस्थिती आहे. जे कोणी नागरिकांना असं वाटेल की सर तुम्ही सांगताय ते थोडंसं वेगळं वाटतंय, तर तुमचा कोणी नातेवाईक बारामती परिसरात किंवा भोर, दौंड, इंदापूर, मावळ मुळशीमध्ये राहत असेल त्याला फोन करा आणि namdeorav jadhav बोलण्याची सत्यता तुम्ही तपासू शकता.
कसं आहे नामदेवराव, तुम्ही आता लोकसभेला उतरला तर आहात, पण तिथे दोन दिग्गज, दोन्ही पवार आणि त्यांच्यातली जी लढत आहे, म्हणजे एकतर थेट भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ जे अजितदादा आता त्यांच्यासोबत गेले त्यांच्याच पत्नी सुनेत्रा पवार आणि ते आता त्या ओरिजिनल चिन्हासह म्हणजे घड्याळाच्या चिन्हासह त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
हां,
आणि दुसऱ्या तर सुप्रियाताई, शरद पवारांचं सगळं म्हणजे राक्षसाचे प्राण जसे पोटात असतात तसं पवारांचा प्राण सुप्रियाताईंमध्ये आहे आणि तो प्राण वाचवण्यासाठी ते धडपडतात, त्यांची जी काही धडपड सुरू आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एक उमेदवार म्हणून जेव्हा तिथे जाता तर आज तुमचा तिथे त्या दोन सगळ्या उमेदवारांच्या तुलनेत तुमचा प्रचार, तुमचा प्रेझन्स हा कुठे दिसत नाही असं एकंदर चित्र आहे.
<laughs> हा मूलभूत प्रश्न असा की तुमची प्रचाराची पद्धत काय? शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील यशाचं सगळं गमक त्यांच्या दोन शब्दांना, गनिमी कावा, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आज युक्तीचाच काळ आहे. आज युक्तीचा म्हणजे स्मार्टनेसचा काळ आहे. सगळ्या लोकांच्या हातामध्ये स्मार्टफोन आहेत, सगळ्या मुलांकडे स्मार्टफोन आहेत आणि आमचे लाखो सबस्क्रायबर आहेत. यूट्यूबला 11 लाख, फेसबुकला 6 लाख, इंस्टाग्रामला 2 लाख. त्यामुळे आमचं 18 लाखाचं खडं सैन्य आहे. आणि मला बरेच लोकांनी विचारलं की सर तुमचे भोंगे दिसत नाहीत, रिक्षा दिसत नाहीत, गाड्या दिसत नाहीत, how you R campaigning, तुम्ही प्रचार कसा करताय, तर तुमचं कुठं काही दिसत नाही. म्हणलं तुम्हाला इतिहासातलं उदाहरण सांगायला पाहिजे. ज्यावेळी शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले त्यावेळी वाईच्या तळावर त्याचं हजारोचं सैन्य होतं, 35-40 हजाराचं सैन्य होतं. शेवटी शिवाजी महाराजांनी सांगितलं की 10 लोक तुम्ही, 10 लोक आम्ही, असं भेटू. मग ठरलं की 1 to 1 to 1 भेटू. मग उमेदवाराची 1 to 1च फाईट पाहिजे ना, 1 to 1 भेटू. शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले त्यावेळी शिवाजी महाराजांकडे काही दिसत नव्हतं, कुठं काय आहे काहीच कळत नव्हतं. पण ज्यावेळी शिवाजी महाराज अफजल खानाला भेटले, पुढच्या काही सेकंदानंतर अफजल खानच जगात दिसला नाही. हत्यार आमचं दिसणार नाही, पण रिझल्ट मात्र मिळाल्याशिवाय राहणार नाही.
असं जसं राष्ट्रवादीच्या या सगळ्या स्थित्यंतरानंतर म्हणजे जो त्यांच्यात सत्ता संघर्ष झाला आणि आता जे विघटन झालंय त्यानंतर एक घोषणा आली होती की घड्याळ तेच मनगट नवं, त्याला अनुसरून तुमची ही सगळी प्रचाराची पद्धत अशी आहे असं एकंदर वाटतंय.
हां, <laughs> नाही, आता त्यांचं स्लोगन काय काय असेल त्यांचं त्यांना माहिती, पण आमच्यासाठी म्हणजे पुरंदर, भोर, वेल्हा, इंदापूर, दौंड या 5 तालुक्याच्या लोकांसाठी मात्र घड्याळ तेच फसगत नवी असा कार्यक्रम झालेला आहे. आणि दोन्ही उमेदवार एकाच घरातले येतं, इकडं मत दिलं काय लोकांनी तिकडं काय, लोक पण याचं चतुर आहेत बरं का. लोकांना कळायला लागले की ताटातलं वाटीचं, वाटीतलं ताटात सगळं काय आपल्या पोटात, त्यामुळे लोक सावध झालेत आणि लोकांनाही कळतं की इकडं मत दिलं किंवा तिकडं मत दिलं तरी ते एकाच ठिकाणी जाणार आहे. म्हणजे तोट्या दोन आहेत पण नळ एकच आहे, आलं लक्षात, खिडक्या दोन आहेत, दरवाजा एकच आहे. त्यामुळे लोक खूप हुशार आहेत. आणि जे 6 लाख लोक कधीच इकडं मत देत नव्हते ते आणखी 2-4 लाख लोकांना इकडे आणणार आहेत. आणि एक विक्रमी असा मला वाटतं विश्वविक्रमी कार्यक्रम या मतदारसंघात मतदार स्वतः घडवून आणणार आहेत. तुम्ही त्याला चमत्कार म्हणाल, मॅजिक म्हणाल, what ever it is, पण ती गेल्या 50 वर्षाची खतखत आहे, तो असंतोष आहे की आमच्याकडं पाणी असून, धरण असून आम्ही उपाशी कसे, आमच्याकडे प्यायला पाणी कसं नाही. आजही 12-13 धरणं येतं भोर, वेल्हा, मुळशीमध्ये, पण पाणी डायरेक्ट बारामतीला जातं.
पुरंदरला मिळत नाही, दौंडला मिळत नाही, इंदापूरला मिळत नाही. हा काय प्रकार आहे? आणि लोक एवढ्या वर्षापासून सहन करतायत, त्याला कारण हेच की कायम प्रशासन यांच्या ताब्यात, सत्ता यांच्या ताब्यात. आणि एक यांचं गणित वेगळंच असतंय की ते कुठल्याही पक्षात असतील, कुठल्याही कुठेही काय असतील, पण नेहमी सत्तेशी कनेक्ट राहायचा त्यांचा कार्यक्रम असतो. कशासाठी? तर त्यांना त्यांचे जे काही काम आहेत ती करून घेण्यासाठी नेहमी सत्ता लागते आणि म्हणून लोकांना पाणी मिळत नाहीये. त्यामुळे लोकांनी यावेळी ठरवलंय की कुठल्याही परिस्थितीत आम्ही पाणी मिळवल्याशिवाय राहणार नाही, पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. हे मतदाराचं सगळं म्हणजे मी माझं काम 1 टक्काच होतं, फॉर्म भरणे आणि तो व्हॅलिड करणे आणि चिन्ह घेणे. म्हणून नियतीने पण मला चिन्ह दिलं, टेलिफोन नंबर दिला 18, कारण महाभारताचं युद्ध 18 दिवस चाललं, 18 अक्षौहिणी सैन्य त्यात होतं, म्हणजे जवळपास 40 लाख सैन्य होतं. आणि दिग्भ्रमित झालेला जो अर्जुन होता, दिग्मूढ झालेला की आता आपण हाताशी आपण सगळे हे शस्त्र टाकून निघून जाऊ, अशा परिस्थितीत गेली 50 वर्ष इथला मतदार आहे. इथला मतदार खरा अर्जुन आहे. आणि मग तो हाताश झालेला अर्जुन आहे, त्याला कुठेतरी मार्गदर्शन करण्यासाठी नियतीनं मला अचानक तिकडे उतरवलं आणि मला म्हणून क्रमांक पण मिळाला 18 आणि चिन्ह मिळालं टेलिफोन. मग आम्ही टॅगलाईन दिली, कामाचा कोण फक्त टेलिफोन, कामाचा कोण फक्त टेलिफोन. कारण आतापर्यंत लोकांची कामच काय झाली नाही. प्यायला पाणी नाही, जे बेसिक नीड आहे अन्न वस्त्र निवारा, त्यातलं पाणी लोकांना मिळत नसेल तर बाकीच्या विकासाच्या मॉडेलबद्दल काय बोलावं? हे कोलमडलेलं मॉडेल आहे.
तुमच्या या निवडणूक चिन्हाप्रमाणेच म्हणजे या टेलिफोनमधून बारामतीच्या विकासाची घंटा वाजावी अशी अपेक्षा तुमच्या मनात जशी असेल तशी तिथल्या ज्या 6 लाख मतदारांबद्दल तुम्ही बोलताय त्यांच्याही मनात असेल, आणि जर तसं घडून आलं तर मतदारांकडूनच या सगळ्या आजी माजी राजकारण्यांचा करेक्ट कार्यक्रम होण्याची चिन्ह दिसतात.
हा हा याच्यामध्ये नियतीचा खूप मोठा हात असणार आहे. लोकांनी केलेली कर्म त्यांच्या पाठला कधी सोडत नाही आणि म्हणून ज्यांना कधी तुम्ही दारात उभं केलं नाही त्यांचे उंबरे झिजवायची वेळ आली, हा नियतीने केलेला पहिला पराभव आहे. दुसरा पराभव असा असतो की शिवाजी महाराजांचे हे गडकोट किल्ले जे पडून चालले त्याच्याकडे कुणी लक्ष देत नाही. ते किल्ले उभे करून आम्ही ना 4 लाख तरुणांना रोजगार देणार आहे आणि खरा विकास कशाला म्हणतात ना ते आम्ही दाखवून देणार आहे. आणि कोणतंही प्रदूषण न करता, ना वैचारिक प्रदूषण, ना जलप्रदूषण, ना वायू प्रदूषण, ना सॉईल प्रदूषण, आम्ही प्रदूषण मुक्त आणि पूर्वग्रह मुक्त समाज तयार करणार आहोत.
तुमचे जे इरादे आहेत त्यांना यश लाभो असं अशा शुभेच्छा देतो. आणि बघूया, घोडा मैदान दूर नाहीये.
हा
आता तुमचा मतदानाचा जो दिवस आहे तोही जवळ आलेला आहे आणि प्रचाराला आता रंगत चढत चालली आहे. तुमचा प्रचार ज्या पद्धतीने चाललाय, जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही नव्या युगाच्या नव्या टेक्नॉलॉजीचा जो वापर करत तुम्ही प्रचार करताय आणि त्या प्रचारायोगे त्या 6 लाख मतदारांना तुम्ही साथ घातली आहे आणि त्या 6 लाखांचे कदाचित 1-2 लाखांमध्ये अजून जर काय त्यांचं मल्टिप्लिकेशन झालं तर करेक्ट कार्यक्रम झालेला बारामतीत दिसेल. आणि या अपेक्षेसह तुमच्या
हो, म्हणजे बाकीच्या पक्षांना कार्यकर्ते लागतात, आमचे मतदार हेच कार्यकर्ते आणि आमचं डिजिटल सैन्य हे फिजिकल सैन्याचा पराभव करण्यास पुरेसं आहे. कारण आमच्याकडे प्रत्येक तालुक्यामध्ये टीम आहे.
आणि आम्ही लोकांनाही सांगतोय, तुम्ही त्यांच्या सभेला जरूर जा, मोबाईल आमचाच बघतात, ते त्यांच्यावर जेवायला असतात, मोबाईल आमचाच बघतात, ते त्यांच्यासोबत पोलिंग एजंट म्हणून पण काम करणार, पण मतदान मात्र आमच्याकडेच होणार आहे. कारण इतिहासामध्ये आपण केलेलं काम आणि गेल्या 25 वर्षात उभे केलेले लाखो तरुण हे आपला ब्लू प्रिंट रेडी आहे की आम्ही विकास कशा प्रकारे करू शकतो आणि भविष्यात काय करू शकतो. आता दोन उमेदवारांची गोची अशी झालेली आहे की तुम्ही काय विकास करणार असं म्हणलं की ते पुढच्या वेळी बोलू म्हणतात. त्यामुळे मतदार आता सावध झालाय. परवा हिंजवडीमध्ये एक प्रकार झाला, एका उमेदवारांचे पती त्या ठिकाणी भाषण करायला त्यांचे कार्यकर्ते घेऊन गेले, तर तिथल्या सुशिक्षित नागरिकांनी, IIT हिंजवडीच्या नागरिकांनी असे काही भंडावून प्रश्न विचारले की त्या उमेदवाराच्या पतीने कानच धरले की मला माहीत नव्हतं की एवढे प्रॉब्लेम्स आहेत. ही वस्तुस्थिती आहे की 4-4 वेळा मोठ्या पदावर राहिलेल्या माणसाला पुण्याचेच प्रश्न जर माहीत नसतील तर बाकीच्या प्रश्नांबद्दल आपण काय बोलावं लागेल. काल पेपरला आलेली बातमी ही की हिंजवडीतल्या लोकांनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर नव्हतं आणि विद्यमान उमेदवारांना जर विचारलं, जे खासदार होते 21 वर्षे, की तुम्ही 21 गावामध्ये 21 वर्षामध्ये 21 रुपयाचा जरी विकास काम केला असेल तर फक्त 21 गावातील एकत्र येऊन 21 लोकांनी सांगावं, म्हणजे आम्ही 21 मतं देऊ. इथपर्यंत लोकांच्या पैजा गावागावात लागलेले, कारण कसलाही विकास केलेला नाही. फक्त कोणी म्हणतंय माझ्या मुलीला मत द्या, कोणी म्हणतंय माझ्या बायकोला मत द्या, मी म्हणतोय शिवरायांच्या मावळ्यांना मत द्या, शिवरायांच्या स्वराज्याला मत द्या आणि शिवरायांच्या त्या उपेक्षित शोषित मावळ्यांच्या विकासाला मत द्या. आमची वेगळं म्हणणं आहे, namdeorav jadhavला मत द्या असं आमचं म्हणणं नाही, विकासाला मत द्या. आणि मी जे युरोप अमेरिकेमध्ये विकास पाहिला, खरा विकास पाहिला, तो डेफिनेटली आम्ही या बारामध्ये उतरवणार आहे. आणि आम्ही सिंपल सांगितले की 4 किल्ल्यांचं संवर्धन, त्याला तिकडे जाणारे 4 पदरी 4 हायवे, 4 हेलिपॅड बनवणे आणि 4 रोपवे बनवणे, त्याच्यातून 4 लाख कुटुंबांना रोजगार देणे, अख्खा कायापालट आम्ही करून दाखवू. आणि बेटापुरता विकास असलेला, म्हणजे बेटापुरता मर्यादित असलेला विकास आम्ही 12 मावळच्या पूर्ण गावागावामध्ये फिरवून दाखवू पुढच्या 5 वर्षात. कारण जिजाऊंनी जसं गाढवानी नांगर चालवलेल्या वसाड पुण्यावरती सोन्याचा फाळ लावून नांगर चालवला, कदाचित तीच जबाबदारी नियतीने माझ्या खांद्यावर दिलेली आहे. हे वसाड पडलेलं पुणे किंवा वसाड केलेलं पुणे पुन्हा वसवावं ही जबाबदारी नियतीने माझ्या दिलेली आहे.
जे जिजाऊ मासाहेबांचे वंशज namdevrav jadhav आणि त्यांच्या मनात असलेल्या आशा आकांक्षा आणि त्यांना जी जी खात्री आहे किंवा जो त्यांचा अंदाज आहे की जे 6 लाख मतदार बारामतीतले, या 12 मावळ प्रांतातले जे आजवर वंचित होते आणि जो बेटापुरता झालेला विकास, ज्याला आपण बारामतीच्या विकासाचं फसवं मॉडेल म्हणतोय आज, ते मॉडेल कसं फसवं आहे ते तर आता namdeorav jadhavांच्या बोलण्यातूनही आलंय आणि आपण याच मुलाखतीच्या दरम्यानमध्ये जे काही तुम्हाला क्लिप्स दाखवलेत मी, त्यातूनही तुमच्या लक्षात आलं असेल. एकंदरच हा namdeorav jadhavांचा आत्मविश्वास हा तिथल्या सामान्य मतदारांचा आत्मविश्वास आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण एक मित्र म्हणून आणि एक तटस्थ पत्रकार म्हणून namdeorav jadhavांना शुभेच्छा देऊया.
येत्या काही दिवसातच प्रत्यक्ष मतदान होईल आणि 4 जूनला त्या मतदानाचा निकाल लागेल. तर namdevrav jadhav खासदार झाले तर पुढच्या वेळेला एका वेगळ्या ठिकाणी namdeorav jadhaवांबरोबर बसून आपण एक पॉडकास्ट करू आणि तुर्तास त्यांना शुभेच्छा देऊया आपल्या चॅनलतर्फे आणि इथेच थांबूया. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.